नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण अंगणवाडीमध्ये नवीन भरती निघालेली आहे त्याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय अंतर्गत रिक्त अंगणवाडी मदतनीस पदाच्या जागा भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. तरी पात्र इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. बारावी उत्तीर्ण उमेदवारांना महिला व बालविकास विभागात नोकरी मिळवण्याची चांगली व उत्तम संधी निर्माण झालेली आहे. भरतीची जाहिरात बालविकास प्रकल्प अधिकारीद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी खाली दिलेल्या जाहिरात अर्ज करण्यापूर्वी काळजीपूर्वक वाचावी. तर ही जाहिरात या व्हिडिओमध्ये कंप्लीट दाखवलेली आहे, सांगितलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भरतीचा विभाग आहे बाल विकास प्रकल्प अधिकारीद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे आणि भरतीचा प्रकार आहे महिला व बालविकास विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. भरतीची श्रेणी आहे स्टेट गव्हर्नमेंट, राज्य सरकार अंतर्गत ही भरती केली जाणार आहे. पदाचे नाव आहे अंगणवाडी मदतनीस. एकूण रिक्त पदे किती आहे, पात्रता काय लागते ते बघू. तर शैक्षणिक पात्रता इथे तुम्हाला बारावी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने आहे. अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने पाठवायचे आहे. अर्ज ऑफलाईन पद्धतीने मागविण्यात आले आहेत आणि मासिक वेतन इथे तुम्हाला एकत्रित मानधन दरमहा पाच हजार पाचशे रुपये असणार आहे. वयोमर्यादा कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त पस्तीस वर्ष वय असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकतात. भरतीचा कालावधी, तर ही भरती परमनंट नोकरी म्हणून चांगली संधी आहे. ही काही कंत्राटी वगैरे भरती नाही, परमनंट भरती असणार आहे. एकूण पदे इथे पंचवीस पदे भरण्यात येणार आहे आणि भरतीचे ठिकाण आहे, नोकरीचे ठिकाण आहे अमरावती उत्तर. अमरावती हे तुमचं जॉब लोकेशन असणार आहे. उमेदवार हा स्थानिक प्रकल्पा अंतर्गत रहिवासी असावा. स्थानिक रहिवासी असल्याबाबतचे त्यांनी पुरावे जोडणे आवश्यक आहे आणि उमेदवारात जास्तीत जास्त दोन हयात अपत्य असावीत. उमेदवाराला दोन हयात असल्यापेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. तुम्हाला इथे दोन आणि दोनच मुले, मुलगा किंवा मुली असणे आवश्यक आहे. तीन असेल तर तुम्ही इथं पात्र नसणार आहात किंवा तुम्हाला तीन असेल, तुम्ही त्यातलं एक दत्तक दिलेला असेल तरी पण तुम्ही इथे पात्र नसणार आहात.
मराठी भाषा उमेदवाराने इयत्ता दहावी मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तुमचे दहावीमध्ये मराठी भाषा असणे आवश्यक आहे आणि त्यासाठी दहावी बोर्ड सर्टिफिकेट आवश्यक आहे. कागदपत्र जोडताना तुम्हाला दहावीची मार्कशीट आणि सर्टिफिकेट हे दोन्ही जोडणं आवश्यक आहे. अंगणवाडी कर्मचारी हे एकाकी पद असल्यामुळे स्थानिक रहिवासी असावे. या केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचना विचारात घेता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही. म्हणजे तुम्ही तिथे स्थानिक असाल, अमरावतीमधलेच असाल तर तुम्हाला रहिवासी दाखला दाखल करणं आवश्यक आहे आणि इथे बदली वगैरे काही होणार नाही. एकदा तुमची अमरावतीला नियुक्ती झाली तर तुम्हाला तिथेच रिटायरमेंटपर्यंत राहावं लागणार आहे. उमेदवारांच्या शैक्षणिक गुणपत्रिकेमध्ये मिळवलेल्या गुणांच्या आधारे पंच्याहत्तर गुण आणि अतिरिक्त पंचवीस गुण हे शासन निर्णयाप्रमाणे देव देय आहे. म्हणजे तुमच्या शैक्षणिक गुणपत्रिकेत मिळालेले गुण हे पंच्याहत्तर गुण आणि अतिरिक्त पंचवीस गुण हे शासन नियमानुसार राहणार. आणि अमरावती उत्तरमधील अचलपूर, दर्यापूर, अंजनगाव सुजी व धरणी येथील फक्त उर्दू भाषिक अर्ज स्वीकारण्यात येतील. म्हणजे अमरावती उत्तरमध्ये जे अचलपूर आहे, द दर्यापूर आहे आणि अंजनगाव सुजी व धारणी येथील उमेदवार जर उर्दू भाषिक असतील तर ते अर्ज करू शकतात. तिथे मराठी भाषेची अट लागू नाही आहे. शेवटची तारीख तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. तीन सप्टेंबरच्या आतच तुम्ही इथे अर्ज पाठवावा लागेल. तीन सप्टेंबर नंतर आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही. अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे बाल विकास प्रकल्प कार्यालय, सिव्हिल, अमरावती उत्तर, सी ओ अधिवक्ता विलास काळे बिल्डिंग, रुक्मिणी नगर, अमरावती रोड, देवमाळी, परतवाडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. तर ही अशा प्रकारे सर्व माहिती आहे. अधिक माहिती लागत असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पी डी एफची link देत आहे, तिथे जाऊन सर्व जाहिरात एकदा व्यवस्थित काळजीपूर्वक वाचा आणि मग अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ह्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जात जाईल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.